You are watching Goa TV 24.
इथं आता सध्या जे अधिवेशन आहे, अधिवेशन जे चाललं आहे त्यामध्ये लोक म्हणतायत की हे पावसाळी अधिवेशन नसून हे सेटिंग अधिवेशन आहे आणि तुम्ही म्हणताय की आमदारांना बोलू देत नाहीत. म्हणजे नक्की काय, लोक खरं बोलतायत की तुम्ही खरं बोलताय?
आता तुम्हाला माहीत आहे, मी क्रिकेट मॅच बघताय. क्रिकेट मॅचमध्ये करता असताना पहिल्यांदा सेटिंग होत आहे. हे आमदार बघा, मी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रत्येकाच्या आमदाराच्या घरी गेलेलो नाही किंवा मी असं बोललो, पण प्रत्येक आमदाराला जेव्हा उभा राहतो आमदार, युरी आलेमावासारखा उभा राहतो आणि प्रश्न करतो आणि सभापती त्यांना बोलायला देत नाही. आता सेटिंग आणि बॅटिंग काय आहे ती गोव्याची जनताला माहीत आहे आणि गोव्याची जनता बघते आहे की गोव्याचे राजकारण एकदम निष्कृष्ट, म्हणजे जे पहिल्यांदा गोव्यातून कीड सुरुवात झाली, पहिल्यांदा ह्याचे आमदार फोडा, त्याचे आमदार फोडा, मनोहर पर्रीकरने तर अक्षरशः गोव्याची वाट लावून सोडलेली आहे. सरकारला जमीन पाहिजे म्हणून सांगतात, हाऊसिंग बोर्डला जमीन ॲक्वायर करतात, ती जमीन मनोहर पर्रीकरने आज उदाहरण ठेवलेलं आहे आमच्यासमोर, त्याच्या नातेवाईकांना जमीन दिलेली आहे. सरकारकडनं कवडी मोलाने हाऊसिंग बोर्डला जमीन घ्यायची, ती त्याच्या माणसांना आतून सेटिंग करायचं, कंप्लीट आतून सेटिंग करतायत कोण सरकार. हे आता विधान मनोहर पर्रीकरने पायंडा घालून ठेवला ना, गोव्याची अक्षरशः वाट लावली. कोणी मुख्यमंत्री तुम्ही म्हणतायत ना आजपासून चांगले मुख्यमंत्री, तर पायंडा जो घातला मनोहर पर्रीकरने वाट लावली. ह्याची आमदार फोडा, त्याचे आमदार फोडा, त्याचे आमदार फोडा, आणि आमची गोव्याची वाट अशी लावलेली आहेत ना की लोक कंप्लीट रस्त्यावर येत नाही. जोपर्यंत लोक रस्त्यावर येत नाही तोपर्यंत असंच सेटिंग होत राहणार, कारण आमदाराला भीती नाही. आमदार 50 करोड खोके घेतात, 45 करोड खोके घेतात आणि आमच्या गोव्याला अक्षरशः खायत जातात.
म्हणजे तुमच्या मते काँग्रेस ही बीजेपीची B team आहे काय?
काँग्रेस जनता पार्टी.
B team आहे का काँग्रेस बीजेपीची?
मी तुम्हाला बोललो काँग्रेस जनता पार्टी म्हणते. आता विश्वजित राणे काँग्रेसची कशाला बोलणार? काँग्रेसची कामं होतात ना, काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत ना, काँग्रेसच्या आमदारांकडून काम करून घेत आहेत. कारण काँग्रेसचे माणूस कुठे रस्त्यावर उतरतात? कुठे आहेत काँग्रेसचा अमित पाटकर कुठे आहे तुम्ही सांगू शकता? गिरीश चोडणकर कुठे आहेत? कुठे आहेत काँग्रेसची माणसं कुठे आहेत? आणि ही जर परिस्थिती बीजेपी जर ओपोजिशनला असते, मी बीजेपीला सॅल्यूट करतो कशाला सांगतो तुम्हाला, म्हणजे स्पष्ट बोलतो, कारण बीजेपीची माणसं जर अशी असली असती ना ओपोजिशनला आज, तर रस्त्यावर उतरली असतील. काँग्रेसकडे का येत नाही? कारण काँग्रेसची माणसं बीजेपीमध्ये आहेत, आमदार जे आहेत ते काँग्रेसचेच आहेत, रस्त्यावर कसे उतरणार? त्यांची आतून कामं होतात ना, झक मारू दे म्हणतात, ते कशाला पडलेलं आहे आपलं? म्हणून लोकांना त्रास होत आहे. आज खरोखरच गोव्याला पर्याय काय तरी ठेवला पाहिजे. हांव कितें म्हणटा, आयज काँग्रेस जनता, जे काँग्रेसचे मनीस जे आसा ते काँग्रेसचे MLA, 80% काँग्रेसचे MLA आसा. आयज हांव डायरेक्ट उलयतां कित्याक लागून आयज 80% MLA जे आसा हे काँग्रेसचे BJPक सपोर्ट करता. ताका लागून रस्त्यार देंवतलो कोण? प्रत्येक काँग्रेसच्या मनशाची कामां जाता. मातशें आरे विश्वजीत म्हाजें काम आसा, तो यो म्हणटा, भायल्या वाट विश्वजीत काम करता, माविन गुदिन्हो काम करून घेता, परत आलेख रेजिनाल्ड काम करून घेता. जे काँग्रेसचे मनीस जे आसा, BJP खंय फूल टीम? BJP दम आसलो, BJPन मनोहर पर्रीकरान डिवायड अँड रूल पॉलिसी केली. माविन गुदिन्हो खंयसर ते एरियेन तेणी सारकें पळयलें की हांव गोंयचे जनतेक सांगता हेतून फाटल्या दिसांनी पांडुरंग मडकयकर आसलो, थंयसर पांडुरंग मडकयकर निवडून येतालो, थंयसर तेणी ताका भितर घेतलो BJPक. परत माविन गुदिन्होक घेतलो, मागीर विश्वजीत राणेक घेतलो. जे बाले किल्ले जे आसले काँग्रेसचे, रवी नायक आसलो, हेंच्यांनी तशें स्टडी केली आनी तांकां आपले कडेन घेतले. सो आतां भितर काँग्रेसचो प्रश्न, BJP प्रश्न येना. आतां राहुल गांधी जो आसा म्हणटा, राहुल गांधी आमचो वयर आमचो ओपोजिशन लिडर, हो काँग्रेसीक लागून काम करता. आनी हांगासरले मनीस हे आपली पोटां भरली काय ना काँग्रेस वायट म्हणटात, पूण काँग्रेस पक्ष बरो. पूण जे लिडर जे गोंयान जे आसा न्हू, हे अमीत पाटकरा सारके, ऑन रिकॉर्ड म्हणटा, अमीत पाटकर काँग्रेसीक काम करता काय BJPक लागून काम करता हें आमकां कळपाक जाय. म्हणून तो काँग्रेसीक लागून काम करिना, रस्त्यार कित्याक लागून देंवना. म्हणून आयज काँग्रेसची जो पर्यंत काँग्रेसचो अध्यक्ष गोंयान चेंज जायना न्ही तो पर्यंत हीच परिस्थिती आसतली आनी गोंयची जनता आयज काँग्रेसीचो विश्वास कमी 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 जायत वता असले लिडर आसा म्हणून. सो तेका लागून पर्याय म्हणजे कितें आयज पर्याय म्हणजे आयज थर्ड फ्रंट कोण तरी आसपाक जाय. लोकांनी विश्वास करून पयलो हे पार्टीचे ते पार्टीन गोंयची लोकल पार्टी जाय. महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष BJPन खाल्ली. शिव जो म्हणटा म्हातारो जाल्लो आहा, शिवाक कांय अर्थ उरलेलो ना. खरो भाऊसाहेब बांदोडकर जो आसलो न्ही, आयज हे सुदीन ढवळीकर सारके हातीन पक्ष दिवचो नासलो. सुदीन ढवळीकर बहुजन समाजान पडना. सुदीन ढवळीकर बहुजन समाजाचो फायदो घेता आनी आपलो फायदो करून घेता. सो आयज गोंयाक खरोखरच गोंयची लोकल पार्टी जाय. तेन्ना हांव प्रत्येक गोमंतकीय गोंयकार जे आसा तांकां रिक्वेस्ट करता, आयज जे आमी TCPक जे आयज विरोध करपाक फुडें सरलेले आसा न्ही, कोर्टान जर वचपाक मेळना जाल्यार आमी खंय वचपाचें? तर आमदाराच्या घरा वचून बसचें पडलें न्ही. पूण प्रत्येक गोंयकारांनी आमदाराच्या घरा जो पर्यंत बसना, आमदाराक घरानसून भायर सरोंक दिना न्ही तो पर्यंत कांयच जावपाचें ना. प्रत्येक घरा वचून बसपाचें आमदाराच्या आनी आमदाराक सांगपाचें, हें बील जें आसा न्हू विधानसभेन तुमी आयज मांडलेलें आसा न्ही, तेचो विरोध करा. पळया कोणाक गट्स आसा. हे आमदार जे आहात न्हू, हांव तरी म्हणटा हे आयज खंय तरी तांकां कांकणां घालची पडटली. आमदार हे गोंयकारांक लागून काम करिना. हे दिल्लीचे अमीत शाह वयरसून तो मोदीची गॅरंटी जी म्हणटा न्ही, मोदीची गॅरंटी कसली? गोंयची जमीन खावपाची आनी कांय ना. Thank you.